आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जस होईन तस, जस होईन तस, जस होईन तस. हा.
कवा शिकायचं त्यांच्या सासूबाई आता नेले पुढे घालून भावानी. अवघडच आहे बाई.
काय करते तुली बशी?
काय करू आता, करायचं काय काम?
आई कुठं गेली रे?
आई तुम्हाला माहित नाही कुठे गेल्या?
हा कुठं गेली दिसनाच. इथं खाली बघितलं, इथं घरात बघितलं, कुठं गेली कडे?
शोध लावा ना मग कुठे गेल्या.
आता तू घरी होती का? मी गेलतो निघून तिकडे गावात. कुठं गेली?
गेल्या बाबा सगळं सही द्यायला म्हणे आई कुठे गेली, आई कुठे गेली.
कधी
नेलं मामाने गेला मग शिकच पुढे घालून.
तुला जाऊन कमन दिली जाऊन तिला?
तुम्ही कायला हल्ले इथून? आयतीत गेल्या गाडीत बसून लागले मामा रडले न कडले, मग बहिणीला लगेच बघू रडल्यावर लगेच गेल्या भावा संग. आता बसा बोंबलत
येऊ दे माग, फक्त तिला सांगतो आता कस काय गेली. तिला सांगायचं ना जाऊ नको म्हणून.
बघा तुम्हाला.
तू तू आडायचं ना, मला फोन करायचा ना.
आम मला काय पडलं काय पडलं म्हणजे इला हिच्या तोंडाला पाणी सुटलं काय, इला सासूचं वावर घ्यायचं काय, सासूचं वावर घ्यायचं काय, त्याच्यापेक्षा काय आपण बोला घेणं ना देणं.
हा तू तर लय भामती. हा तो फोन करायचा ना मला.
तुम्ही जायचंच नाही ना इथून.
जायचं नाही काय आलं ते दरिंद्राचे तोंड बघायचे.
नव्हते बघायचे तर मग बसा आता. गेलं वावर गेलं, सही गेली, सगळंच गेलं.
जाऊन दे, आपल्याला द्यायचीच होती, पण ती आईकडे बघतो. येऊन दे, मला न सांगता गेली ना, बघतो तिच्याकडे. थांब, चल इकडे मला जेवायला दे.
बघा तुम्हाला बघायचं. लागली भूक तुम्हाला?
दी इकडे.
सगळं नका, भूकच कशी लागायची काही नाही. काय आता तरी लेका देखा चॉपरपणा करतात म्हणतात लेकाला मला नाही सही दिली, मी येईन ना असं तसं. आणि लेकाला जाऊन दिलं नीट निघाल्या बाई गाडीत बसून. काय आले नाटक करायची भांडण फिरणं द्यायचीच होती तर द्यायची ना लगेच जाऊन. इतकी नाटकं केले पार नाटकीचे नाही थोडी.
बरं ऐक ना अक्का, मी काय म्हणतो, मी तुला अलीकडेच घरापासून अलीकडेच सोडतो, कारण आता आहे ना घरी जर आलो तर एखाद्या वर्षानं शंभर टक्के भांडणं करी.
हां हां हां
ते थोरला जावायला गरम आहे बरं का.
बर.
तर मी आपला झाकली मुठ सव्वा लाखाची, तू अनामित राहा, मी अनामित राहतो, तुला पटकन सोडून माघारी रिटर्न जातो.
हां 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 बरं बरं जाय.
काय होतं, वातावरण गरम झालेले.
हां बरं.
हा तसं काय तू या जीवाला वाटून न घेऊ, काहीच कारण नाही आणि घाबरायचं काय कारण नाही.
काय माहिती घरी पण आता काय माहिती घरी कोणा आहे का नाही आहे, जाईन मी.
अरे त्याचा काय भरोसा आहे बाबा, तू थोडस ऐकूनच घेत नाही. मी काय म्हणतो, आतापर्यंत तुला मी म्हटलं का आतापर्यंत दाराच्या उंबऱ्यात नेऊन सोडक नाही? हा सोडक नाही एवढं सांग मला.
हा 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 हा
चायला ते बोलायच्या ना रस्ता चुकलो होतो, तुझ्या घराकडे वळायचं दुसरीकडे चाललो सरळ. या अशी जास्त गणगण झाली माझ्या डोक्यात.
बरं जरा.
इथून टर्न मारावा लागतो ना.
हा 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 इथूनच घ्या वळवा इथूनच.
बर ते घरी असू नसू.
इथून.
बरं आका तू उतरती की इथं?
हं.
हा
इथूनच जाऊ होय.
हा इथूनच जातो, तिथं आलं ना मग वाद होते.
हां हां
बरं एक काम कर, तुला आहे ना तुला माहेर उपकार केलेत बरं का, धर तुला चार पाचशे रुपये खर्च.
हां हां नको.
अरे धर धर धर, अरे नको डोळ्याला पाणी धर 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 धर.
नको राहून दे. कशाला आता?
पाचशे रुपये सही अंगठी घेतली, ध्यानात राहीन माय बी. हो
कशाला बाबाटाच नाही करायचं, लय म्हणायचंच नाही कोणाला.
हा आता उतर, उतरायचं काय घेते आता, झालं ना तुझं काम, उतर ना मग, का गाडीत बसून राहते आता?
मला काय कर जा. बरं.
उतर हळूच हो.
हा.
खाली बघ काटे बिटे का,
नाही.
काटे बघ काटे.
नाही, इकडून जाते ना अशीच.
अरे पलीकून या अशी काटे बघ ना. आता काय तुला काय लय गडबड झाली काय घरी जायची गाडी?
आता गा गाडीच उभा केली तशी काट्याजवळ.
मग आता इथं तो आहे सगळं ते इथून तिथून कोपाटच हे पान.
हम्म.
बरं जाशील का दामानी?
हा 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 बरं.
हा काळजी नको करू हो. लय चारा पाड्यावर नक दाखवू. हाय भाऊ जिवंत अजून.
नाही. हम्म.
हो
बरं.
गेली बी आता मारू दे.
गेली बाय सई काही होऊ तिकडं उद्या बघू नाही बघू, पण काय करायची आपल्या डोक्यावरच वज खाली केलं. माते जाऊ तिकडं देऊन टाकली, इकाडी बघू नाही ते तिकाडी बघू कसं असेल तसं नाही.
जा बाई जा, सावकाश जा.
हा बरं आहे. जाते.
कुठे गेली ती?
का रे बाबा?
बस इथं. तिकडं कुठं चालली आतमध्ये? इथं बस.
बरं आहे. हा ठीक आहे, बसली.
बरं आहे म्हणजे मग कुठे गेली ती? लय लय ब- बोळा आणलाय घालून अन मिरीत आली इथं.
आलो आत्या.
मग
अयो, आणि साडी घेतली काय पप्पानी?
कुठे गेली ती? तिकडे बस जरा सरकून.
तुम्ही उठून जा तिकडे. मी काय उठू?
आग पाना कमी कर, मा डोकं हल्ले नाही तर मी सटकीत असतो आता. काय गेली ती रे तू? काय गेली तिकडं?
एवढा का तो ताव खातो? थिर राखी जरा.
एवढा तर मी सांगितलं होतं तुला जायचं नाही म्हणून, त्यांनी काय माय पार ही केलं. तुला जायचं कोणी सांगितलं होतं मला सांग फक्त.
नवऱ्याच्या वर पोटच्या लेकराने एवढं जाणायचं का?
जायचं मी म्हणतो, पण मी आपण गेलो असतो, मा न सांगतो गेली कस काय तू त्यांच्या बरोबर नवऱ्याच्या वर माझी?
लेकराने एवढा सासरास करायचा काय?
पण मी मी सांगतो, मी गे- तू गेली कस काय? नव्हतं जायचं ना, तुला सांगितलं होतं का जायचं मी? हा, त्याला द्यायचं ना तंगडून जरा. तुला नेलं असतं ना मी, आपल्याला घ्यायची होती का जमीन त्याची? काय सया फिया काय करू नको म्हणत होतं का? पण पुढल्या आठवड्यात गेलो असतो ना, तुला त्याच्याबरोबर जायची गरज काय होती? मी गेल्यावर ताण ताण करीत. हा नेलं म्हणजे तू गेल्याशिवाय गेले नेलं का?
नेलं बाबा त्याने गेलं.
आणि आली पाचशे रुपयाचा बोळा घालून.
आत्या साडी लय भारी दिसते आपण.
तू शांत बस. उतार्या वाहनाचं. तू गेलीच कस काय मला सांग फक्त. तू तुला सांगितलं होतं ना, त्याला सांगितलं होतं ना मी सही नाही करणार आणि काय नाही, तुला जा म्हणलं. काय एवढा वाचा वाचा बोलत होता दारात येऊन? हा
नीट बोला जरा.
नीट बोला म्हणजे, नीट बोला म्हणजे मारतो ना मामा आहे, मी त्याला काही बोलून तुला काय करायची?
अरे अरे तर कुणाला बोलतो? हा काही बोल.
मी तर आमच्या पैसे शान नाही झाला तो.
हा
हा आता बसली बाम ठेवून येऊन तिथंच राहायचं ना त्याच्या पैशी सही दिली तर
तो काय नाही कबुरायला काय सांभाळायला भाऊ ये.
जा मग बावे.
हा पण लेकान जन्म दिलाय त्यांनी सांभाळावं लागते आई बाप.
अरे मग काय मग लेकाचं ऐकायचं त्याचं ऐकत बसली. मी म्हणलीच होतो नको जाऊ म्हणून, लगेच गेली वाचकाल्यावनी.
पण लोकांचं हे काय करायचे आपल्याला? काय आपलं दिलं काय त्यांना?
पण मी म्हणतो जायचं होतं ना तुला पुढल्या आठवड्यात, मी नेलं असतं ना, माझं मला माहित होतं ना तू जायचं त्यांच्याबरोबर काय करत होती.
पण मी म्हणते ना आपलं दिलं का काही?
पण मी म्हणतो मी नऊ मी म्हणत होतो नको जाऊ, तू जायचं काय कारण आहे मला सांग फक्त. आणि त्याच्या आणि त्याचं ते लुगडं काय फेकून द्यायचं काढून लगेच त्याचं काय नेसून
चुकलं बाबा, नको तात्या थोडं.
हा हा.
आली ती दलिंद्र लुगडं कमी तर होय, इकडं पेटून देऊ काही काढली
त्याच आहे काय? काय त्याचं नाव टाकलं काय ह्याच्यात? त्याचं दुकानातले
कशाला घालून आली ना वही दुकानातले मग काय बावळट एक काय दुकानातले लागले सांगायला.
मग काय त्याचं आहे का? त्यांनी बनवलंय का कारखाना? त्यांनी टाकलाय का?
मी मी म्हणतो त्याच्याकडे गेली कायला घालून आली नसला बोळा आणि गेली I T सही करून करून आली न न सांगता.
यांना तर किती करावं कमीच आहे.
तू शांत बस, नाही हिला हिला ठोकीन मी आता. हिला गपची बसायला लाव, मा- तुला पहिली सांगतो.
गप की बाया, नको की डोक्याला चावी देऊ.
लय बाप शाना पाडला तिचा. तिला समजून सांग, नाही तर घराच्या बाहेर काढीत असतो. हो बाहेर म्हणे. हा गपाना करीत आहे. वाच केल्यावर बोलायचं काय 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 गरज आहे हिला? मला माघारी बोलायची हिला काय गरज आहे? आमच्या पंचायत करा, तुला काय गरज आहे रे?
तिला असतं मध्ये चमचे फिरवायला.
नको करू पिसळ म्हणजे गेली मारायला.
मला माहिती मोर अशी परत फुटते मग.
पण तू गेलीच काय आला? मग सांगत होता आई जाऊ नको जाऊ नको, मग तुला लय लय ही लय मायाच्या पोटची पडली.
बरं बस बाबा, भाऊ होता माझा.
आम्ही म्हणतोय कंस होता.
काय बोलत ती?
तू हिला सांग समजून. दिले का कधी दहा रुपये हातात आपल्या त्यांनी?
काय करायचे आपल्याला, कशाला लोकांच्या पैशाला जिंदार व्हायची.
मग तुला सही द्यायची गरजच काय होती? मी म्हणतो ती बी आली वाजवाल्या मावशी के चल बाईन चल बाईन चल बाईन, का दारात येते का आपल्या? आणि आज लय आली त्याच्या अं, ही करून.
जाऊ द्या, तुमचं ताणण्याने ना ते पोरग उठत करा कमी आरडत जा घाशात काय.
ए हिला हा काय गरज होती का तुला जायची?
आपलं पोरग उठलं.
मी म्हणतो पण आता तीनदा तीनदा त्याच्या तुला सांगितलं होतं नाही जायचं. त्या प- त्या मावशीच्या पोराला काय हे भरायचं होतं, लाख रुपये नेऊन दिले लगेच. आणि मी दोन लाख मागायला गेलो तो हरामखोर नाही जी जी नाही ती बोलला मला.
तसं असतंच बाबा, पैशा घरी पैशावाला जातो.
तुमचे ऐपत नाही तर तुम्ही कामं कायला काढतात आणि काय करतात आणि याला बोलायची गरज होत नाही. नाही म्हणून सांगायचं ना. यांनी मोठ्याल्या फुजा मला म- अपमानित काय केलं यांनी? तुला माहिती आहे का काय बोललाय तो?
बरं जाऊन दे बाबा, इसरून जा. अरे मोठ्या घरी,
पैसे द्यायचे नव्हते तर नव्हते देऊ, पण पुढल्याच रान हानीत बसला. लय जर जागीरदार होता देऊ. आणि त्या मावशीला बारकीला मु मोठी तर तिला म, पैसे पाणी तर ते तिकडं चिकटून असतो ना. आपण काय म, अं, भुरटे फिरटे वाटलो काय त्याला?
अरे अरे तिकडं नोकरदार होत, मग मोठ्या घरी कच्च्या घागरीन पाणी वात्या, ज्याची त्यालाच असत.
मग काय आलं गेली सही करायला?
जाऊन दे, आपण आता हाय तर गरीब.
कवा दारात आलता का आपल्या? महिन्यात दहा वेळा आला. आता म सही अं, सही घ्यायची होती तर
जाऊन दे.
बाम ठेवा आणाचं.
आता तर नाही न्यायचा.
आता त्याला दारात आल्यावर टंगडं तोडीन त्याचं. आता तर नाही यायचं ना. गेली ना हाकून बसली ती जाऊन सगळं करून. आता आता तुला तरी कोण विचारणार आहे? विचारलं तर तिथून पुढं आली पाय पाय टांगड्यात आणि कुठून उतरून दिलं तुला त्याने? इथं दारात तरी आणून सोडलं का?
त्याला गडबड होती जाय ना.
हा त्याला आता आता गडबड झाली त्याला, आहे का नाही? सही घेतल्या गडबड झाली त्याला आता. हा इथून मागं नव्हती गडबड त्याला. काय बोलती तू बी? तिथं कुठं सोडलं तू? कुठून पाय पाय आली तू?
हा पाय पाय कुठून आली तू नेमकी? कुठं सोडलं त्यांनी तुला? मग इथून राहणार काय त्याचं काय हे झालं काय?
नाही त्याची गाडी पंक्चर झाली त्याच्यामुळे गेला माघारी. आई
तू बी त्याच जातीची त्याच्याच भाऊ तू दोन बहीण मानल्या तुम्ही एकच रक्त तुमचं.
मच येत होता गालवाय पण आता गाडी पंक्चर झाल्यावर काय करेन?
हा येत होता मग काय लगेच हे झालं. बामटा तोंड दाखायला जागा राहिली का त्याला? त्याला वाटलं मी इथं आलो हानीन फिनिन का काय, म्हणून तिथंच सोडली आणि गेला माग उधळत. झालं काम आता त्याचं. आता हागून विचारेन का तुला देव गावा तरी?
नका विचार तुम्ही नाही का मला मला काय करायचे लेकरं
आम्ही मस्त येतं, पण तुला सांगितलं होतं ना माझं ऐक म्हणून. त्याला असा ताण आहे तो होता ना, पाय पाया पडत राहिला पाय, मग मग त्याची सही दिली असती मी.
पण काय नका की जे आजपर्यंत विचारलं पुसलं, आता म्हातारपणा नाही विचारलं तर नाही विचार मला लेकचं नाही ना तुम्ही आहे तर म्हणल्या काय गरज आहे?
हा हा असंच करी असंच करीत जा कधी बी तू. लेक्सून आहे ना मग बसत जा सगळे मग हे करीत. परत त्याच्या दारात जायचं नाही काय नाही तुला सांगतो. आणि त्याला दारात येऊन द्यायचं नाही.
आता काय गरज आहे? आता काही गरज नाही मला जायची.
आणि त्याच्या पोरी वाचत केली तर मी मी खोटं नाही सांगत तुला आता मग. हा तिला वाईली काढून दे ना, तिकडे बाजूला काढून दे. माया मायापाशी नाटकं नाही चालाय तिला म्हणावा. तुला सांगतो आता. परत तिने पंचायती केली मा बाप असा मला आमकन फालन तुला तुला समजून सांग तिला.
कशाला काय करीन बापासाठी
हा आले लुगडं निसून लगेच लागली तारा करायला. जाऊ नका म्हणलं तर गेलीच ना, आले तोंड घेऊन असं
मग काय ठेवून येऊ तिकडे थोबाड काय तू तरी बोला तर. अरे ज
राहायचं ना मग दोन दोन दिवस राहायचं ना तिथं. मग कमन आली लगेच संध्याकाळीच.
जगलून या नाव ठेवीन ऐकल्यावर म्हणते ना आई जन्म दिलेली एवढा आईला बोलतो तडा तडा.
हा अरे पण दोन दिवस राहायचं ना मग तिथं. बरं मी म्हणतो दोन दिवस राहायचं ना, ते नेलं सहीला तर काय आली लगेच उधळत.
आले तुम तुमच्या राखना जोखण्यासाठी घरादारासाठी.
हा आमचं आमचं इकडं लुटूनच चाललं होतं. आली लगेच राखानाला. नको जाऊ म्हणलं पण जाऊनच बसली. आणि आता कर तोंड वाकडं करीन.
बघ तुझा फोन वाजतोय बघ.
हा वा फोन वाजत आहे.
काय बाई लेकरू काय तडा तडा बोलतोय, काय करायची मी म्हणलं. पण लोकाच्या इष्टिकेला आला तो पन्नास बाऱ्या घाली तर ते हेलपाटा म्हणलं कवर लावायची येडं घालाय दिलं घेतलं तर त्याला जिनभर खापाना. मामाने नाही दिलं पैसे नका द्यायना, आपण काय त्यांच्या पैसे होई का? आपलीकडं कामं नडून राहिले झालं ना आपलं बागलं गेलं वाहून राहिलं कधीच धरून.
काय बाया लईच अवघड आहे आता नवीन थळीच बाई. काही लेकरू थोडा थोडा बोलत आहे बाया. हा, काय करायचं होतं आपल्याला? त्यांची इष्टिकीच घ्यायचीच नव्हती सही अंगठ्यात देत होते ना मपली मी मनाने देत होते, पण ती बी आले त्यांना दम नाही, गैरविश्वासी. त्यांना कुठं कर्ज बाजार लगेच गाय गाय घ्यायचं आणि काढायचं होतं, काय करायचं होतं कोणा ठाऊक. कर्ज निघाला कर्ज निघाला, कर्ज काढायसाठी झक मारली. डोक्याला मरणाचा बोर झाला बाय, शिन झाला रे देवा, नको नको झाला आपल्या जीवाला. आपल्या आपल्या एकाकाच पाऊस पडतोय. लेका सणांनी बी एवढा बादा बादा पाऊस पडावा, काय खरं नाही राहिलं आजकाल. तडा तडा बोलले तरी गाटागाटा गिळायची येतंय. काय करा मग टेन्शन येतं, पण इलाज नाही लेकांच्यासाठी. काय जगाच्या आकृती आहे का लेकांच्यासाठी किती केलं तरी कमीच.
बाया बाया नवं लुगडं लुगडं आत्या बाय का आल्या काय माहिती. कवाशी का आल्या आत्या? हा आताच आले होय.
हा हा आले बाय आताच. हा काय आताच बोलत.
अयो आणून सोडलं काय मामानी?
हा हा
हा होय, बरं झालं मग. लुगडं घेतलं का काय? हा
तुला कसं दिसतंय?
दिसते ना बस मग आता.
आणि मग झालं तर मग काय करते एवढी?
जाताना वेगळं होतं, आता वेगळं आहे.
मग मनुष्य मुक्कामाला राहिल्यावर काय आंघोळ बिंघोळ केल्यावर बदलीतलं बेदली कराय काय तर तरी बाई पोरगी.
सही दिली म्हणून मामाने तुम्हाला नवं कोण करून पाठवलं काय?
नको राव राव तीच गिरू. तुला बी लय पडत सही दिली सही दिली
हं.
दिली. मग तुमचं दिलं का काय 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 बाय तो पोरगी.
आमचं नाही दिलं काही, पण मग म्हणलं मग लुगडं बिगडं पाहुणचार बिवचार करून पाठवला, मग काय दिलं का नाही तुम्हाला पैसा पाणी?
आणि मग आणि त्याच्यासाठी गेलते काय मी त्यांचं पैसे आणाय?
नाही पण माणूस म्हणते ना, तरी हे हजार, तरी पाचशे, तरी दोन हजार, कर तुला काही, खा तुला काही, घे तुला काही.
मी कुठं उपाशी इथं
मग
तेव्हा त्यांचं घ्यायचे आणि खायचे.
मग आत्याबाईनी, लहान आत्याबाईनी दिली का सही?
हा
दिली बाई. त्यांना घेतली का नाही मग साडी?
मी नाही बाय बघत बसते मपली मी आली ती होते अजून तिथंच.
हा बाई, त्यांचा मोठ्या घरच्या माणसाचा मोठा पाहुणचार.
हा असं पडता ज्याची त्याला गाडा वाजाला
मग आता तुम्ही सक्का भाऊ असून एवढा भेदभाव करतो मोठ्या बहिणीत बारक्या बहिणीत म्हणल्यावर. हा होय.
करून ती काय भेदभाव केला तू एक लागली सांगाय मला का डोकं खाते तू एक इंदळ पत्र पोरा.
जसं होईन तसं. हा.